सडा सर्वण चालू आहे. उद्या या ठिकाणी संपूर्ण महाप्रसाद बनवला जाणार आहे. सकाळपासून एवढं जड जड शेणाच्या ही घमेल इथे आणलेली आहे आणि सगळ्या जणी सडा सारण करण्यासाठी लगबगीने काम करत आहे. कॅमेऱ्याची त्यांना सवय नसल्यामुळे त्या कॅमेऱ्याकडे पाहत नाही. सुंदर हारांची निर्मिती होते. इथे सर्व सिनियर मंडळी बसलेली आहे. इथे एकदम ज्येष्ठ, इकडे कॅमेरा घ्या, ज्येष्ठ ज्येष्ठ असे बघा बाळकृष्ण रावराणे बसलेले आहेत.
पिढ्यांवरती आणि नारळांवरती.
तुम्ही घ्या.
कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमः. एतद्देवो घेवरतामलं द्रवयामि, सुवर्णपुष्पार्धदक्षिणां द्रवयामि, फलार्धेनारिकेलफलं द्रवयामि. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. रवळनाथादि ग्रामदेवताभ्यो नमः.
नारळ पण घाल.
एतद्देवो घेफलताम्बूलं द्रवयामि, सुवर्णपुष्पार्धदक्षिणां द्रवयामि.
झलक कोकणची ग.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि आपण आता हाव कोकणात, तर तुमका माहीतच असत आपल्या श्री वेताईदेवी माऊलीची पूजा आहे उद्या. तर आज आता तिथे अभिषेक चालू आहे मातेचा, तिकडे आपण जाणार आहोत. आणि सकाळची ही कोकणातली गुलाबी थंडी आता आपण अनुभवत आहेत. आणि आजूबाजूला तुम्ही पाहू शकता एकदम हिरवंगार वातावरण. चला आता आपण वाडीत जाऊया. आपल्यासोबत आहेत पिंट्या शेठ, आमचे बंधुराज, एकदम गॉगल बिगल घालून विराट कोहली स्टाईल काल स्टेडियमवरती दिसलेले. चला आता आपण लगेच जाऊया तिकडे. थायलंडवरून खास आमचे बंधुराज आले आहेत सुभाष सुभाष डांगे, त्यांना भेट देऊ आणि तिथून मग तिकडे अभिषेक माऊलींचा चालू आहे, तिकडे जाऊ. चला. आणि चला आता जाऊया आपण, अभिषेक चालू तिकडे माऊलींचा. आणि थायलंडवरून खास आमचे बंधुराज आलेले आहेत सुभाष डांगे, पूजेसाठी माऊलींच्या दर्शनासाठी आले थायलंडवरून. सुभाष काय कर,
हाय.
बारीक बघाय झालं तर.
काय नाही, कसं आहे?
काय थायलंडचं काय स्पेशल?
मस्त. बाकी काय व्यवस्थित.
एकदम थायलंडला झाडं झालं आहे पण.
नाही रे बाबा, बारीक जा होऊन आलोय मी.
आणि आता आम्ही इला मंदिराकडे आणि जोरदार तयारी चालू आहे, तुमका दिसत असत निसर्गरम्य वातावरणात कोकणात.
पिंटो शिकलो, बटे शिकलो.
आमची पुढे मंडळी गेलेली आहे अर्धी आणि आता ही मंडळी मागणं येत आहे. साखरमणी, हा साखरमणी, सुभाष डांगे ब्रदर, पिंट्या शेठ आणि इकडे आपले प्रथमेश, म्हणजे आम्ही शॉर्टकट टोपण नाव पप्या, अण्णा अण्णा म्हणून फेमस आहेत. कोयता घेऊनच सुभाषचे पप्पा कोयता घेऊनच इकडे तयारी करू लागले. आणि इकडे पुष्पहार आणि फुलांची तयारी चालू आहे सगळं. फुलमाळा. श्री आमचे मित्र गुरुनाथ राहटे वर्ग मित्र आणि इकडे बापू शेठ आणि आमचे वरिष्ठ ग्रामस्थ ग्रामस्थ इकडे बसलेले आहेत वरिष्ठ.
असं बघून बघून मोठ्या मोठ्या मंडळी मारायची. सरपंच आले तिथे, सरपंच जरा मुलाखत घे, सरपंच जरा मुलाखत घे.
आमचे ग्रुप ग्रामपंचायत सडरे शिराचे सरपंच श्री दीपक चव्हाण आणि त्याचप्रमाणे वरिष्ठ मंडळी बसले इथे.
हा, ग्रुप पंचायत
आता रा- अभिषेक थोड्याच वेळात माऊलींचा चालू होईल.
त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. असं काहीतरी कोण त्या फुलगुच्छ.
तर मंडळी तुम्ही पाहू शकत असाल इकडे आता माऊलींच्या अभिषेकाची जोरदार तयारी चालू आहे आणि त्याचप्रमाणे इकडे या साईडला लावण्यात आलेले आहेत बॅनर्स, मोठमोठे बॅनर्स लावलेले आहेत उद्या जत्रोत्सवासाठी. आणि वैभववाडी तालुक्यातील प्रसिद्ध श्री आई माऊली वेताईदेवी माऊलींचा जत्रोत्सव उद्या इथे पार पडणार आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण तयारी इथे करण्यात आलेली आहे. मोठा मंडप घालण्यात आणला आलेला आहे. श्री आई वेताईदेवी माऊली नवसाला पावणारी आणि माहेर वसनींच्या हाकेला धावणारी अशी तिची ख्याती आहे पूर्ण पंचक्रोशीत. तर तुम्ही पुढचे व्हिडिओ पण आवर्जून पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इकडे एक मोठा बॅनर लागता या बघा.
सत्कार मूर्ती श्री चंद्रकांत बाळकृष्ण साटम आणि श्री संजय धोंडू गायकवाड यांचं मोलाचं सहकार्य प्रत्येक वर्षी इकडे लागतं लाभतं या जत्रोत्सवासाठी. त्यांचं बॅनर इथे लावलेलं आहे. आणि नाना चव्हाण आमचे इकडे मोलाचं सहकार्य करताना आमचे इकडे बंधुराज प्रदीप दादा डांगे आणि इकडे पण बॅनर लावलेले आहेत मोठी मोठी. आणि हा जत्रोत्सव जो आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खूप मोठा जत्रोत्सव पारंपरिक पद्धतीने इथे साजरा होणार आहे. पाण्याची सुविधा तुम्हाला माहीतच असेल. आई श्री वेताळदेवी माऊलींच्या कृपेने इथे बाराही महिने पाणी उपलब्ध असतं. आपण वरती पण जाऊन आलो. ही एक लौकिक बाब आहे आणि चमत्कारिक बाब आहे. माऊलींच्या कृपेने इथे बाराही महिने वर्षाचे प्रत्येक दिवस तीनशे पासष्ट दिवस इथे पाणी उपलब्ध असतं या निसर्गाच्या सानिध्यात. आणि आपण जो आपण जो ध्वजारोहण करण्यासाठी जाणार आहोत तो वरती इकडे तुम्ही पाहू शकत असाल. आपल्याला पूर्ण सह्याद्रीच्या उंच शिखरावरती ही परंपरा जी आहे फार पूर्वीपासून चालत आलेली आहे, ती आपण वरती ध्वजारोहण करून मग तिथून आपण पूर्ण तिथून खाली येतो जत्रोत्सवासाठी. आणि इथे मग माऊलींचा जत्रोत्सव चालू होतो. तर ते आपण पुढच्या व्हिडिओत पाहणारच आहोत. आणि प्रत्येक कामात नेहमी तयार तत्पर असे श्री नाना साटम इकडे आहेत, काम करतायत आणि जोरदार इकडे पाण्याची व्यवस्था करताना नाना. आणि प्रत्येक वर्षी त्यांचं मोलाचं सहकार्य असतं नाना आणि संजय दादा.
कोकण या चॅनलवरती आपल्याला पाहता येणार आहे. संपूर्ण उत्सवाचं चित्रीकरण आणि सर्व प्रसंगाचे हायलाइट्स आपल्याला Sound of Kokan या युट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहता येतील. आणि ते सकाळी आल्यापासून या परिसराचं आणि चाललेल्या मधुकर वावराणे यांच्या सौजन्याने महिलांसाठी दुपारी तीन वाजता हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व महिलांनी आपली उपस्थिती या ठिकाणी दाखवायची आहे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. थोड्याच वेळात अभिषेकाला सुरुवात होईल आणि या महोत्सवाला प्रारंभ होणार आहे. तशी आपली उपस्थिती सुद्धा या ठिकाणी अपेक्षित आहे.
डेकोरेशन चालू आहे. सुंदर हारांची निर्मिती होते. इथे सर्व सिनियर मंडळी बसलेले आहे. इथे एकदम ज्येष्ठ, इकडे कॅमेरा घ्या, ज्येष्ठ ज्येष्ठ असे बघा बाळकृष्ण रावराणे बसलेले आहेत. त्यांचं वय पाहता आणि त्यांची जिद्द पाहता या सगळ्यात तरुण हेच आहेत. आणि स्वतः यांच्यातर्फे आज जे हळदी कुंकू समारंभ होणार आहे ते विठू महाकाली कन्स्ट्रक्शनचे प्रोप्रायटर श्री किशोर मधुकर रावराणे यांच्यातर्फे तीन वाजता हळदी कुंकू समारंभाचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहूया, प्रमोद रावराणे या ठिकाणी स्वतः उपस्थित आहेत. ही सगळी मंडळी सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ती कार्यक्रमावरती लक्ष ठेवून आहेत. आपण जरा काकांकडे जाऊया.
तिकडे पण फिरवा नंतर सारवण.
हो हो जातो. सर्व काका बघा तिकडे प्रसादी करता आहे. मला वाटतं प्रसादी जवळजवळ होत आलेली आहे. काकांची प्रसादी झाली, तो प्रसाद बनवून झाला की अभिषेकाला आपण सुरुवात करणार आहोत. आता इथे मी माझ्या मागून जरा याल तर तुम्हाला आणखीन एक दाखवतो. ज्या पडद्या आडची जे कार्यकर्ते आहेत त्या आमच्या महिला, त्या महिला की ज्याच्यामुळे कार्यक्रमाला एकदम शोभा येते. हा जो परिसर आहे, कॅमेरा इकडे घ्या, सडा सर्वण चालू आहे. उद्या या ठिकाणी जेवण, उद्या या ठिकाणी संपूर्ण महाप्रसाद बनवला जाणार आहे. सकाळपासून एवढं जड जड शेणाच्या ही घमेल इथे आणलेली आहे आणि सगळ्या जणी सडा सारण करण्यासाठी लगबगीने काम करत आहेत. कॅमेऱ्याची त्यांना सवय नसल्यामुळे त्या कॅमेऱ्याकडे पाहत नाही. फक्त त्यांचं काम पहा, चेहरा नाही दाखवला तरी चालेल. आणि हे सगळं तुम्हाला युट्यूब वरती पाहता येणार आहे. आणि माझा जो आवाज माझा जो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय तो यांच्यामुळे. चंद्रकांत साटम हे रात्री सुद्धा मंदिरामध्ये असतात, पहाटे सुद्धा असतात आणि मध्यरात्री सुद्धा असतात. विजय भाऊनी आवाज दिला, त्यांचा फोन आला की चंद्रकांत साटम मंदिरात हजर. समोरच्या मंडळीकडे दाखवा, सगळे शरीर मंडळी.
विजय भाऊंना एक सांगू इच्छितो, आमचे जे महादेव सावंत आहेत हे पण एक उत्तम कार्यकर्ते आहेत,
भाऊंकडे या, मुलाखत घ्या.
उत्तम कार्यकर्ते आहेत. त्यांच्या त्यांच्या बळाचा वापर तुम्ही केलात तर निश्चित काही चांगलं घडेल.
ठीक आहे, करूया. पुढच्या वर्षीपासून त्यांच्या हातातच देऊन टाकतो.
आणि तिकडे पहा, ते जरा हात दाखवा सरपंच. हा, आणि त्याच्या बाजूला बसलेले आहेत संतोष भोसले, ते सडोली गावच्या सोसायटीचे चेअरमन आहेत. आणि वासुदेव साटम ते या ठिकाणी असतातच, त्यांची उपस्थिती ही चैतन्य स्वरूप असते.
बसू घे तुका.
या ठिकाणी बघा
चाय खाय माका, मी चाय करून सांगू.
परशुराम भोसले असं परशुराम डांगे हे बुवा आहेत आणि ते नारायण भोसले ते सुद्धा जातीनिशी सकाळपासून हजर आहेत.
मेन कार्यकर्ते विक्रम सावंत,
मंडळ आणि नवतरुण विकास मंडळाचे अध्यक्ष तुम्ही पाहताय विक्रम सावंत.
अरे
अशी मंडळी उपस्थित असताना कार्यक्रम हा चांगला होणारच.
तिकडे येऊन द्या, हय येता नाही.
आणि आणखी एक सिनियर तुम्हाला दाखवतो इकडे पाठीमागे बघा, एक प्रदीप आहे आपला, तो सुंदर कोणतंही काम सांगा ते काम करणार. आणि आनंद साटम पैशाच्या स्वरूपात सुद्धा आणि मेहनत करायला सुद्धा पुढे. माणसांमुळेच हा उत्सव होतो आहे. गुरु यांचा तुम्हाला परिचय करून देतो. इकडं हे रामदास साटम आहेत, हे गुरु, नाव सांगा, अविनाश भोसले,
अविनाश
बापू
प्रसाद भोसले. सकाळपासून ते काम करतात. आणि एक उत्तम, एकदा काढून दाखवा बरं, एक दाखवा, याला फुलं जोडणार का? हा, ह्याला मध्ये मध्ये फुलं जोडली जाणार आहेत आणि त्यामुळे हे नैसर्गिक असं डेकोरेशन या ठिकाणी होणार आहे. नैसर्गिक डेकोरेशन पाना फुलापासून. आणि खरं सांगू का, देवीला सोनं नाणं चालत नाही, देवीला फुलपत्र लागतं. तर फुलपत्रांचा हा डेकोरेशनचा भाग या ठिकाणी पाहिला. आणि ही सगळी आयडिया जी आहे याच्या डोक्यातून आलेली आहे. ते समोर चाय पिता चाय पित आहेत
संचालक
विलास भोसले बुवा, ते सुद्धा बुवा आहेत.
संचालक
करून देण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी नजर फिरवा, पडवळ आहेत. हा, मला मगाशी मी घेतलं अरुण रावणाने म्हणून घेतलं, पण मी चेहरा आणि नाव हे ओळखत नव्हतो.
हे अरुण राव राणे अध्यक्ष मंडळाचे.
आणखी एक व्यक्तिमत्व आहेत विठ्ठल विठ्ठल रावराणे, हे सुद्धा सक्रिय सक्रिय कार्यकर्ते आहेत. पैसा आणि वेळ देणारी ही माणसं आहेत. या ठिकाणी जरा पाण्याची व्यवस्था दाखवा.
आता इथे व्यवस्था करायची आहे तिथे, पण जिथून ती व्यवस्था केलेली आहे, जिथून ही व्यवस्था केलेली आहे ते माझ्या बोटाकडे तुम्ही दाखवा. या वेताई देवीचा जो व्हाळ आहे त्याचा उगम तिथून होतो आणि या ठिकाणी कोणतंही शौच केलं जात नाही, लघुशंका केली जात नाही. इतकं पवित्र त्या ठिकाणी पाळलं जातं त्या परिसरामध्ये आणि तेच पाणी या ठिकाणी देवीच्या कार्यक्रमाला वापरलं जातं. उद्या महाप्रसादाला आणि पिण्यासाठी, हात धुण्यासाठी हेच पाणी वापरलं जाणार आहे. आता एक आपल्याकडे पत्रकार आलेले आहेत देवीच्या उत्सवाचा. किशोरजी, किशोरजी तू जरा नाव सांगाल का? किशोर जैतापकर हे पत्रकार आहेत. या देवीची प्रसिद्धी जी आहे, या कार्यक्रमाची प्रसिद्धी ते करणार आहेत. हे, हे जे शूटिंग करत आहेत यांचं यूट्यूब चॅनल आहे Sound of Kokan. दुपारी तीन वाजता, बरोबर तीन वाजता महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ. हळदी कुंकू आणि वाण याचा मान घेण्यासाठी सर्व महिलांनी उपस्थित राहायचं आहे. त्याचं नियोजन किंवा त्याचं जे आयोजन आहे किंवा जे सौजन्य आहे ते किशोर मधुकर रावराणे यांच्यातर्फे आहे. अशी ही कार्यक्रमाची लगबग आता चालू आहे. उद्याच्या कार्यक्रमाचा जो काही क्षणातच या देवीचा अभिषेक सुरू होत आहे. काका आपली तयारी करता आहे आणि समस्त ही मंडळी या ठिकाणी मान्यवर हे बसलेले आहेत.
बाई पण ह्याच्यावर पत्रावळी द्या, हळद पिंजर गंध घालून.
आणि ही हा अभिषेक सगळ्यांनी करायचा आहे, पण आपली सध्याची सिनियर मंडळी आहे, खरं म्हणजे हे सर्वात तरुण आहे आणि हा अभिषेक आता सुरू होत आहे. या कार्यक्रमाला आपण जरा उपस्थित राहावं. सकाळपासून मी विनंती करतो आहे आदेशांच्या वतीने, म्हणजे मी बोलत नाही, आदेशांच्या वतीने मी आता बोलत आहे. विजय भाऊने बोलायची परवानगी दिल्यापासून आम्ही या ठिकाणी बोलत आहोत.
आपण ते यूट्यूब चॅनलला नंतरचा तुम्ही समस्त प्रत्यक्ष अभिषेक अभिषेक करण्याचा अभिषेक सुरू झाल्यापासून जो अभिषेक संप संपेपर्यंतचा सगळा व्हिडिओ क्लिप तुम्ही त्या दाखवावी. काकांच्या तयारीपासून तुम्ही सुरुवात करावी. दरवर्षी उत्सवाला प्रारंभ जो आहे हा प्रारंभ अभिषेकाने त्याची सुरुवात होते.
इकडे बघा, इकडे बघा, विडे ते काढून ठेवा ना, पाच विडे काढून ठेवा.
देवीच्या उत्सवाचा आजचा हा पहिला दिवस.
नाही, उलटे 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 हा
सगळे मान्यवर मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत. मुंबईहून आलेले अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत. आणि हा सगळा सोहळा Sound of Kokan या युट्यूब चॅनलवरती आपण पाहत आहोत. तसेच आलेले आपले एक पत्रकार आहेत, ते सुद्धा पेपरला ही बातमी देत आहेत.
आजोबा बसलेत ना, त्यांच्या समोर ठेवा, म्हणजे तेच हे करून
परत वाढवायचं ते जवळ चांगलं
धागा बांधून ठेवू का?
सुरुवात करूया. होय, सुरुवात करूया.
झालं ना.
हं? कापूर हा आहे, हा
एक एक दही, तूप, मध, साखर. हा, तूप झाला ना, पाच झाले.
हा पुढे बसून
दही, दूध, मध, चार आणि साखर पाच, पाच झाले.
पाणी पाणी प्यायला मला.
कापूर पण टाका पाहिजे.
श्री नारायणाय नमः, श्री माधवाय नमः, श्री गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. यो देवदेवतास्माकं यो ददाति वेणुकरङ्गं सर्वाङ्गि हरिचन्द्रं सलिलं कण्ठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितविजयते गोपालचूडामणि वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अविघ्नमस्तु.
हे बघा, इकडे पाच विड्या आणि पाच नारळ ठेवलेले आहेत, त्यांच्यावरती जेमतेम पाणी घालायला सांगा विड्यांवरती आणि नारळांवरती.
तुम्ही घ्या घ्या तिकडून घ्या
का म्हणते तुम्ही घ्या ना पाणी घालून. त्यांचा हात कापला तुम्ही का घाला.
कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमः. एतद् भूगिवरताम्बलं द्रवयामि, सुवर्णपुष्पार्धदक्षिणां द्रवयामि, फलार्धेनारिकेलफलं द्रवयामि. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. रवळनाथादि वेताय देव्यासिमन्तग्रामदेवताभ्यो नमः. एतद् भूगिफलताम्बलं द्रवयामि, सुवर्णपुष्पार्धदक्षिणां द्रवयामि, फलार्धे नारिकेलफलं द्रवयामि. सर्वदेवताभ्यो नमो नमः. एतद् भूगिफलताम्बलं द्रवयामि, सुवर्णपुष्पार्धदक्षिणां द्रवयामि, फलार्धे नारिकेलफलं द्रवयामि. आदित्याद्य ध्यान आवाहनादि षोडश उपचार पूजन अहं करिष्ये. हा का आजोबांना पाच वेळा पाणी तांदळामध्ये सोडून सोडून द्यायला सांगा. तत्र
हे
आचमनीयं समर्पयामि. श्री वेताई देवताभ्यो नमो नमः.
झालं झालं आता तो काढून इकडे द्या.
अथ पंचामृतस्नपयित्रे श्री वेताई देवताभ्यो नमो नमः.
हा, पाणी टाक त्याच्यात.
अण्णा पंचामृत घालायला सांगा.
हा, पंचामृत घाला, पंचामृत.
पंचामृत श्री वेताई देवताभ्यो नमो नमः.
ते ढवळा आणि किती वेळा?
पंचामृतस्नानं करिष्ये. कामधेन समर्पणं देवशेखरपयोधराय स्नानार्थं पंचैकं स्नानं समर्पयामि.
पाच वेळा घाला, पाच वेळा. पाच वेळा.
त्यांना थोडा हे आहे, सावकाश करू द्या.
चंद्रमण्डल सर्वदेह पर्यन्तते स्नानार्थं मे प्रयच्छामि. गृहाण परमेश्वर दधि स्नानं समर्पयामि. आद्यं सुवर्णहारम् आज्ञप्यन्ये प्रदेश
अजून एक होईल.
स्नानं समर्पयामि. सर्वैषधि समुत्पन्नं पीयूषसदृशं.
तेच आलेली देणगी वेताईदेवी नवशक्ती प्रासादिक भजन मंडळ याचकडून या वेताईदेवीच्या जीर्णोद्धाराच्या कामासाठी पाच हजार पाचशे रुपयाची देणगी द्या आलेली आहे. तरी समस्त मंडळांनी याची नोंद घ्यावी.
काय ह्याला आणायला सांगितलंय.
पैसे द्यायचे होते. कॅश कॅश उद्या द्या.
नाही नाही, हे सर्व करतात हे. हा हा पोपट आहे ना, तो सर्व करतो.